नमस्कार, स्वागत आहे तुमचं Monika's Corner - Marathi मध्ये. मकर संक्रांत जवळ आली आहे, सगळीकडे अगदी लगबग सुरू आहे. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी आपल्याकडे साजरी केली जाते ती म्हणजे भोगी. भोगी विशेष बनवली जाते भोगीची भाजी आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी. विशेष म्हणजे काय, तर या सीझनमध्ये जेवढ्या हिरव्या भाज्या आपल्याकडे बाजारात मिळतात तेवढ्या सगळ्या भाज्या घालून एक मिक्स भाजी बनवली जाते, जिची की चव अगदी अप्रतिम लागते आणि सोबत खमंग तीळ लावलेली बाजरीची भाकरी. हे कॉम्बिनेशन या दिवशी अगदी अप्रतिम लागतं. चला तर मग पाहूया हिरवं वाटण तयार करून मस्त अशी भोगीची भाजी कशी बनवायची. सगळ्यात पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यात दोन चमचे खोबऱ्याचा खीस घातलाय, दोन चमचे तीळ आणि हिरवी लसणाची पात घालून याची पाणी न घालता पेस्ट वाटून घ्यायची. हिरवी लसणाची पात तुमच्याकडे मिळत नसेल तर बारा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घातल्या तरी चालतील. त्यानंतर कढईमध्ये घातलेलं आहे मी तीन चमचे तेल. तेल गरम झालं की जिरे मोहरी घालायचं. मी इथं घातलेलं आहे हिरवी कांद्याची पात. कांद्याची पात असेल तर नक्की घाला, भाजीची चव खूप छान लागते. आणि नसेल तर एक मोठा कांदा बारीक चिरून घातला तरी काहीच हरकत नाही. एक अर्धा मिनिट कांद्याची पात परतून झाल्यानंतर आपण जे मिक्सरला लसणाच्या पातीचं आणि तिळाचं खोबऱ्याचं वाटण तयार केलंय ते घालायचं. तेल सुटेपर्यंत त्याला छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता खोबरं आणि तीळ मी भाजून घेतले नव्हते, त्यामुळे हे वाटण तेलात छान असं तळून घ्यायचं. तुम्हाला हवं तर तुम्ही आधीसुद्धा त्याला भाजून घेऊ शकता. पाव चमचा हळद घातलेले आहे, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा घरगुती काळा मसाला किंवा गरम मसाला वापरलेला आहे. याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. करपल्यासारखं वाटत असेल थोडंसं पाणी घालून परतून घ्यायचं. त्यानंतर भाज्या घालायच्या. वाटाणे घातलेले आहेत, तुरीचे दाणे, हरभऱ्याचे दाणे, पावटा, गाजर, मेथीची भाजी, सोबतच घातलेला आहे इथं जांबाचा मी छोटा तुकडा कापून घेतला आहे तो, बटाटा घेतलेला आहे मोठा चिरून, दोन वांगी घेतलेले आहेत, एक बोर चिरून घेतलेले आहे आणि एक वाटी शेंगदाणे, सोबतच एक मोठ्या टोमॅटोचे मोठे तुकडे करून इथं घातलेले आहेत. वालसुद्धा इथं मी वापरलेली आहे. वाल टाकायची माझी विसरली होती, त्यामुळे मी वाल नंतर घातली. छान या भाज्या तेलात पाच मिनिट परतून घ्यायच्या. चवीनुसार मीठ घालायचं. मस्तपैकी परत दोन मिनिट याला परतून घ्यायचं. मी इथं घातलेलं आहे अर्धा लिटर जवळजवळ गरम पाणी. या भाजीत थंड पाणी घालायचं नाही, शक्यतो गरम पाण्याचा वापर करायचा. मिक्स करून घ्यायचं. इथं या भोगीच्या भाजीमध्ये आपण ऊसाचा सुद्धा वापर करतो, पण ऊस मला मिळाला नाही, त्यामुळे मी एक छोटा गुळाचा खडा घातलेला आहे. त्यानंतर ही भाजी पंधरा मिनटं कमी गॅसवर मस्त गदगद शिजवून घ्यायची. तुम्ही बघू शकता मस्तपैकी भोगीची भाजी बनवून तयार आहे. आता आपल्याला पातळ, घट्ट, सरबरीत जशी हवी आहे तशी आपण पाण्याची कन्सिस्टन्सी ठेवायची. भाजी शिजून झाल्यानंतर या प्रकारे थोडी चमच्यानं मॅश करायची, म्हणजे भाजीची ग्रेव्ही आणि चव दोन्हीही छान लागते. यामधल्या पालेभाज्या गरबट्टा होऊन जातात आणि अगदी अप्रतिम मस्त भोगीची भाजी बनवून तयार होते.
इथं मी मस्त तीळ लावलेली बाजरीची भाकरीसुद्धा बनवलेली आहे. बाजरीची भाकरी मला शक्यतो कडक आवडते, अगदी पातळ आणि कडक, त्यामुळे मी ती नेहमी कडक बनवते. गरमागरम आपली भोगीची भाजी तयार आहे. सोबतच तीळ लावलेली बाजरीची भाकरी, वरून थोडेसे मी पांढरे तीळ घातलेले आहेत. अगदी अप्रतिम भाजी तयार होते. या प्रकारे हिरवं वाटण करून तुम्ही सुद्धा यावेळेस भोगीची भाजी ट्राय करून बघा. तुमच्याकडे जर हुरडा मिळत असेल तर तो सुद्धा या भाजीमध्ये जेव्हा आपण मिक्सर फिरवलं तेव्हा तुम्ही वापरू शकता, त्याचीसुद्धा चव खूप छान लागते. गरमागरम भोगीची भाजी, तीळ लावलेली बाजरीची भाकरी, तिळाच्या वड्या मी घेतलेल्या आहेत. तिळाच्या वड्याची रेसिपी चॅनलवर अपलोड केलेली आहे, एकदा नक्की पहा. या मकर संक्रांतीला या प्र प्रमाणे भोगीची भाजी करून बघा. तुम्ही कशी बनवता तेही मला कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या आणि भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.